नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज एकोणीस मे सायंकाळचे सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम मान्सूनबाबत अपडेट. मान्सूनने आज अरबी समुद्रातील काही भाग, मालदीवचा भाग आणि इकडे श्रीलंकेचा भाग आणि बंगालच्या उपसागरातील काही भागांपर्यंत पुढे सरसावलेला आहे मान्सून. मान्सूनची प्रगती या ठिकाणी झालेली आहे आणि त्या दोन ते तीन दिवसात मान्सून अजून अरबी समुद्रातील अजून काही भाग, श्रीलंकेचा भाग आणि बंगालच्या उपसागरातील काही भागांमध्ये पुढे सरकण्यास वातावरण अनुकूल आहे. सोबतच मान्सूनच्या प्रगतीला पुढे आपण मॉडेलमध्ये पाहूच किंवा जे काय अंदाज आहेत त्याचा पुढे अंदाज घेऊ. पण सध्या जर पाहिलं, काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान जो काय पाऊस झाला, धुळ्यात काही ठिकाणी जोरदार पाऊस झालेला आहे. नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूरकडे पाऊस झाला, बेळगावकडे पाऊस झाला, विजापूरकडे पाऊस झाला. गोवापासून इकडे कोकण किनारपट्टीला पालघर, ठाण्याच्या काही भागांपर्यंत हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. रायगड, रत्नागिरीकडे पाऊस झाला. पश्चिम विदर्भात पावसाच्या सरी बरसल्या. पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी आणि मराठवाड्यातही काही भागांमध्ये पावसाच्या सरी या पाहायला मिळाल्या. तापमान जर पाहिलं तर राज्यात काल सर्वाधिक तापमान एक्केचाळीस अंश सेल्सिअस चंद्रपूरमध्ये होते. त्यानंतर नागपूर चाळीस पूर्णांक आठ, इकडे जळगाव चाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस. म्हणजे इकडे थोडंसं राज्यात तापमान या ठिकाणी थोडंसं जास्त आहे, तरीसुद्धा सरासरीच्या तुलनेचा जर विचार करायला गेला तर हेही तापमान कमीच आहे, चाळीस अंश अंश सेल्सिअस असलं तरी, कारण या ठिकाणचं तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक असतं मेच्या या काळामध्ये. पण यंदा मान्सूनपूर्व पाऊस जरा जास्तच लवकर सक्रिय झाल्यामुळे या ठिकाणचं तापमान घसरलेलं आहे. सिस्टम्स जर पाहिल्या तर हे चक्राकार वारे आहेत बंगालच्या उपसागरामध्ये. याची ऊर्जा पश्चिमेकडे सरकत सरकत उद्या सायंकाळनंतर या ठिकाणी अरबी समुद्रामध्ये येईल आणि या चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावामुळे लवकरच मान्सून केरळमध्ये सुद्धा दाखल होण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच या चक्राकार वाऱ्यांमुळे राज्यात मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या कायम राहतील. मुसळधार पाऊस सरी काही ठिकाणी राज्यात पाहायला मिळणार आहेत आणि या चक्राकार वाऱ्यांचं पुढे कमी दाबाचं क्षेत्रामध्ये सुद्धा रूपांतर होण्याची शक्यता आहे. साधारणतः बावीस तारखेला कमी दाब आणि तिथून पुढे उत्तर पश्चिमेकडे सरकत त्याची तीव्रता वाढेल असा हवामान विभागाने अंदाज वर्तवला आहे. कदाचित डिप्रेशन बनेल, मात्र अजूनही हवामान विभागाकडून चक्रीवादळ बनेल या संबंधीचा अंदाज आलेला नाही. बाकी राज्यात पूर्वेकडून जे काही बाष्प पोचत आहे चक्राकार वाऱ्यांमुळे बंगालच्या उपसागरातील, त्यामुळे राज्यात पावसाचे वातावरण सक्रिय आहे. मेघगर्जनेसह विविध ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी या पाहायला मिळत आहेत. जर आपण पाहिलंच की राज्यात सध्या पावसाचे ढग कुठे आहेत, तर इकडे धुळे, नंदुरबारचे काही भाग, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वर्ध्याच्या काही भागांमध्ये आणि इकडे रायगड, पा ठाण्याच्या भागांमध्ये कल्याण डोंबिवलीच्या आसपास पावसाचे ढग हे दाटलेले आहेत. आणि एकूणच जे काही ढगांची वाटचाल आहे ते पूर्वेकडून पश्चिम अशा प्रकारे हे जे काही ढग असतील ते वाहणार आहेत. परिणामी राज्यात जो काही पाऊस त्यामुळे बनेल, जर आपण तालुकानिहाय पाहिलं तर लातूरमध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पाऊस झाला तर रेणापूरकडे आता पावसाचा अंदाज आहे, जोरदार पाऊस होईल. शेजारी केंज, अंबाजोगाई, परळीकडे पावसाच्या सरी राहतील. त्यानंतर इकडे सोलापूरचं जर पाहिलं तर दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूरच्या आसपास, मोहोळच्या आसपास, बार्शीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. पश्चिमेकडे सरकतील. करमाळ्याकडे दुपारी पाऊस झालेला आहे. पश्चिमेकडे सरकून हे ढग थोडंसं मंगळवेढा, पंढरपूरच्या काही भागांमध्ये पाऊस सरी देतील. तसेच साताऱ्यात कोरेगावच्या आसपास, वाठार स्टेशनच्या आसपास पावसाचे नवीन ढग विकसित होत आहेत. त्या ठिकाणी गडगडाट पाऊस होईल आणि हा पाऊस पश्चिमेकडे वाईकडे जाण्याची शक्यता आहे. पुरंदरच्या आसपास गडगाटी पावसाचा ढग आहे, तोही थोडासा पश्चिमेकडे सरकेल किंवा दक्षिण पश्चिमेकडे सरकेल. खंडाळा, भोर, वेल्ह्याकडे पावसाची शक्यता रात्रीसाठी बनेल. बारामतीच्या काही भागांमध्ये थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर रत्न जो रायगडचा बराचसा भाग आहे तर सुधागडच्या आसपास, मुरुडच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस तरी राहतील. इकडे कल्याण डोंबिवली, ठाण्याच्या आसपास गडगडाटी पाऊस होईल. मुंबईकडे सुद्धा थोडेसे वादळी वारे वाहतील किंवा एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पाऊस तरी आज रात्री या पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान दापोली, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, वेंग त्यानंतर देवगड किंवा त्याच्या अजून मालवणचा भाग आहे, वेंगुर्ल्याचा भाग, हे जे किनारपट्टीचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा रात्री उशिरा ते पहाटेच्या दरम्यान पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. अहिल्यानगरमध्ये राहुरीच्या आसपास पावसाचे ढग दाटलेले आहेत किंवा इतर ठिकाणी सुद्धा पाऊस झाला आहे. श्रीगोंद्याकडे पाऊस झाला आहे, पारनेरच्या आसपास पावसाचे ढग दाटलेत. हे ढग पश्चिमेकडे सरकून हलका मध्यम पाऊस देतील. संगमनेरकडे सुद्धा पावसाची शक्यता आहे. अकोल्यामध्ये सुद्धा पावसाचा अंदाज आहे. नाशिक पाहिलं तर नाशिक शहराच्या आसपास गडगडाटी पावसाचा जोरदार ढग दाटलेला आहे, त्यामुळे त्याच्या आसपास पाऊस तर आहेच. शिवाय या ठिकाणी देवळाच्या थोड्याशा भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. सिन्नरच्या काही भागांमध्ये, निफाडच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत. नवीन ढग निर्मिती इकडे साक्री तालुक्यात होते, या ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. शहाद्यामध्ये पावसाची शक्यता आज रात्रीसाठी आहे. इकडे सिल्लोड, सोयगावच्या आसपास ते इकडे फुलंब्री, छत्रपती संभाजीनगरकडे सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर इकडे बुलढाण्याचे उत्तरेकडील जो भाग आहे, जळगाव जामोदच्या आसपासचा भाग असेल, या ठिकाणी थोडासा पाऊस होईल. इकडे समुद्रपूर, हिंगणघाटच्या आसपास थोडासा पाऊस होईल. त्यानंतर हिंगोलीच्या उत्तर भागांमध्ये थोडासा पावसाची शक्यता आहे. या तालुक्यांव्यतिरिक्तही इतर ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूरकडे पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील.
जे काही ढग आहेत ते तुमच्या पूर्वेकडे दिसले, पूर्वेकडे विजा चमकल्या तर समजा तुमच्याकडे पावसाचे ढग येणार आहेत, कारण आजची ढगांची दिशा ही जवळपास पूर्वेकडून पश्चिमेकडे अशा प्रकारे आहे किंवा थोडीशी काही ठिकाणी दक्षिण पश्चिमेकडे सरकताना दिसते. त्यामुळे पावसाचा अंदाज पूर्वेकडे तुमच्या वीज चमकली तर नक्कीच राहील. उद्याची शक्यता जर पाहिली तर उद्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सांगली, कोल्हापूर, पुणे, सोलापूर मेघगर्जनेसह मुसळधार ते एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता राहील. रायगड, ठाण्याचे पूर्व भाग, पालघरचे पूर्व भाग, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव या ठिकाणी सुद्धा मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस मेघगर्जनेसह राहील. धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे किनारपट्टीचे भाग विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि हलका मध्यम पाऊस काही ठिकाणी राहील. वर्धा, यवतमाळ, अमरावतीचे राहिलेले भाग, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या ठिकाणी तुरळक ठिकाणी हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होऊ शकतो. त्यात त्यात उद्या जर तालुका नाही पाहिलं तर वाई खंड चा भाग आहे, महाबळेश्वरचा भाग आहे, भोर, वेल्हा, मुळशीच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. सांगली, कोल्हापूरच्याही बऱ्याचशा तालुक्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचा उद्या सकाळी आपण अपडेट घेऊच. बाकी हवामान विभागाचा इशारा पाहिला तर सिंधुदुर्गमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. कोल्हापूरच्या घाटाकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. सातारा घाट, पुणे घाटामध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. रत्नागिरीमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, सात कोल्हापूरचे पूर्व भाग, सांगली, साताऱ्याचे पूर्व भाग, पुण्याचे पूर्व भाग, अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव, लातूर ताशी पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहतील आणि पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. पण या ठिकाणी मुसळधार पाऊससुद्धा होईल एक दुसऱ्या ठिकाणी, पण हवामान विभागाच्या अपडेट्समध्ये क्लिअर सांगितलेलं नाही आहे की नक्की या ऑरेंज अलर्टचा काय अर्थ आहे. पण या ठिकाणी मुसळधार पाऊसही होतील शक्यता आहेच. मुंबई, ठाणे चा भाग आहे, पालघर, रायगड, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, ला ना लातूरचे भाग आहेत. त्यानंतर बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं की तापमान, तर पूर्व विदर्भाकडे तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहील. पश्चिम विदर्भात तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाईल. मराठवाड्याचे पूर्वेकडील भाग तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत जाऊ शकतं. मराठवाड्याचे पश्चिम भाग, उत्तर महाराष्ट्राचा भाग तापमान अडतीस अंश सेल्सिअसपर्यंत. मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग आणि कोकण किनारपट्टीतील चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहील. बाकी साप्ताहिक अंदाज बनवायला सध्या वेळ मिळत नाही, त्यासाठी जास्त अनालिसिस करावं लागेल, पण जमलंच तर आपण उद्या साप्ताहिक अंदाजसुद्धा देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.